महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मंत्री आहेत, पण ते कोण मंत्री कुठल्या पदावर काम करतात हेच माहीत नाही. अशा मंत्र्यांकडं सध्या PA नाही. सध्या त्यांनाच प्रशासनाकडं PA देता का PA म्हणून PA मागण्याची वेळ आली. हे लोक राज्याचा कारभार कधी करणार? यांच्याकडे सक्षम पदभार असून सुद्धा जर जे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून दुर्लक्षित कामाकडे लक्ष देणारा आणि लोकांचे प्रश्न समजून घेणारा मंत्री असून उपयोग नाही. त्या मंत्र्यांकडे जर कारभार हाकणारे PA नसतील, पर्सनल असिस्टंट नसेल, तर या महाराष्ट्राचं काय होणार? हा महाराष्ट्र मग डळमळीत होणार का? कामच होणार नाहीत का? फक्त पचास खोके आणि एकदम ओके याच म्हणीप्रमाणे कारभार चालेल का? असं करून जर चालवायचं असेल तर महाराष्ट्राचं काय होणार? कारण सध्या प्रत्येक मंत्र्यांची कामं संशयास्पद आहेत. मंत्री पद मिळवण्यासाठी प्रयत्न केले, कामासाठी कोणीही प्रयत्न करत नाही. हे वास्तव महाराष्ट्रासमोर मी मांडणार आहे. राज्याचा कारभार करायचा आहे. पूर्वी मंत्री नव्हते, सरकार नव्हतं. आज सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कारभारी नाहीत, महापौर नाही, नगरसेवक नाही. संपूर्ण महानगरपालिका, जिल्हा परिषद किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थेची अवस्था वाईट आहे. त्याच धर्तीवर आज राज्याच्या प्रमुख मंत्र्यांकडं, जे मंत्री पक्षाची आणि सरकारची बाजू ठामपणे मांडतात, ते लोकच मुळात हतबल झालेले आहेत. मुळात या मंत्र्यांना कुणी आम्हाला PA देतं का PA अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण PA म्हणजे पर्सनल असिस्टंट, जो फायली वागवतो, आलेल्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीचं संपूर्ण निपटारा करण्याचं काम आणि मंत्र्याचा भार हलका करण्याचं काम करणारा व्यक्ती म्हणजे तो PA, जो मंत्र्याची प्रत्येक कामं चोख पद्धतीनं करणारा माणूस. पण आज काय त्या मंत्र्यांची अवस्था आहे? जे मंत्री राज्याचे उग उद्योगमंत्री असतील, जो चेहरा म्हणून काम करतात, आज त्यांच्याकडं जर PA नसेल तर हे सरकार आणि त्यांचे मंत्री सगळे राम भरोसे आहेत का? काय चाललंय महाराष्ट्रात? फायली उचलायच्या कुणी, वागवायच्या कुणी, फायलीवर काम करायचं कोणी, हा सगळा प्रश्न महाराष्ट्रासमोर निर्माण झालेला आहे. Today we are diving deep into a burning issue. Maharashtra minister, the so-called pillar of governance, don't have personal assistant to manage their departments efficiently.
मुळात सरकार चालवायचंय पण माणसं नाहीत, फायली उचलायच्यात पण माणूस नाही. राज्यात अनेक मंत्री हे तक्रार करतायत की आमच्याकडं PA नाही. किती दिवस झालं सरकार स्थापन करून? राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या मंत्र्यांकडं जर ताकदीचे मंत्रीच नसतील आणि मंत्री असले तर पीएच नसतील तर त्याला काय उपयोग, हा प्रश्न महाराष्ट्रासमोर निर्माण झाला आहे आणि त्याची काही कारणं सुद्धा आहेत. PA असावा म्हणजे तो सगळं सांभाळतो, वेळेवर त्याची कागदपत्र तयार करतो, भेटीगाठीचं नियोजन करतो. हे सगळं करणारा व्यक्ती राज्याच्या उद्योग मंत्र्याकडे नसेल, पुरवठा पाणी पुरवठा मंत्र्याकडे नसेल, इतर मंत्र्यांकडे नसतील, तर मग या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? Governance is not a one man job and any many minister are doing clearly work instead of a clean leading. या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार स्थापन झालं त्याच्यामध्ये हे प्रामुख्याने शिंदे गटाचे मंत्री आहेत की जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळामध्ये काम करतात. ते कोण मंत्री आहेत ज्यांना आजपर्यंत का PA दिले गेले नाहीत? PA नसेल तर ह्या लोकांनी काम कसं करायचं? ही तीच माणसं आहेत जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडले आणि आतापर्यंत त्यांच्यावर आणि त्यांच्या पक्षावर जेवढे काही आरोप होतात त्यावेळेस हीच माणसं आहेत जी रोखठोकपणे पक्षाची आणि आपल्या नेत्याची भूमिका मांडतात. या प्रमुख विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विनंती एवढीच आहे, शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. चर्चा करतोय राज्याच्या मंत्र्यांना PA नाही आहेत. हे कोण मंत्री आहेत? त्याच्यातलं ताकदीचं नाव म्हणजे शंभूराज देसाई साहेब, ज्यांच्याकडं पर्यटन, खाण आणि माजी संरक्षण सेवक कल्याण मंत्रालय आहे, जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचं पद भूषवतात. हे तेच मंत्री आहेत ज्यांच्याकडं अगोदर गृहराज्यमंत्री पदाचा पदभार होता. दुसरे मंत्री आहेत डॅशिंग आणि त्यांच्या वाणीतून नेहमी परखड व्यक्तिमत्व त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर आलेलं आहे, ते म्हणजे गुलाबराव पाटील. राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून ते महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. अजूनही यांच्याकडे PA नाही. शंभूराज देसाई साहेबांकडे PA नाही. तिसरे मंत्री जे वादातीत आहेत, जे मंत्री उद्धव ठाकरेंकडे होते त्यावेळेस सुद्धा हे वादामध्ये होते आणि तिथून बाहेर पडल्यानंतर हे फडणवीस साहेबांसोबत आले. अर्थात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये आले. यावेळेस सुद्धा ते वादातीत असतात. असे संजय राठोड साहेब, ज्यांच्याकडं मृदा आणि जलसंधारण अर्थात soil and water conservation ministry अर्थात मंत्री म्हणून ते काम पाहतात, राठोड साहेबांकडे सुद्धा PA नाही. नंतरचे शिंदे गटाचेच दुसरे मंत्री आहेत, अर्थात त्यांचा चौथा नंबर आहे, ते म्हणजे पक्षाची बाजू ठामपणे मांडणारे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली जबाबदारी बोलण्यासाठीची का असेना, परंतु मीडियाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून रोखठोक आणि अभ्यासपूर्ण मांडणारे म्हणजे उदय सामंत. राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री म्हणून उदय सामंत साहेब काम करतात, त्यांच्याकडे सुद्धा PA नाही. म्हणजे शंभूराज देसाई साहेब असतील, गुलाबराव पाटील असतील, संजय राठोड असतील किंवा उदय सामंत असतील, या मंडळींकडे जर PA नसेल तर शिंदे गटाचा परफॉर्मन्स चांगला कसा राहील? किंवा ही तशीही मातब्बर नेते असल्यामुळं यांचे पर्सनल PA त्यांचा कारभार करतात का? मग सरकारी PA यांना का मिळाला नाही? न देण्याचं कारण काय? जर सरकारकडं अर्थात प्रशासनाकडं जर माणसं नसतील तर त्यांनी नोकर भरती केली पाहिजे. महाराष्ट्र चालवायचं असेल, महाराष्ट्र समृद्ध ठेवायचं असेल, महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्र एक नंबरला जर ठेवायचं असेल तर महाराष्ट्राचे जे कारभारी आहेत, महाराष्ट्राचे जे मंत्री म्हणून काम पाहतात, महाराष्ट्राची सूत्र ज्यांच्या हातामध्ये आहेत ते जर हतबल असतील, ते जर काम करू शकणार नसतील किंवा त्यांच्याकडं ती सिस्टीम नसेल, शेवटी कुठलाही मंत्री हाताखाली चार माणसं असल्याशिवाय तो त्याच्या पक्षाचा किंवा कामाचा जो आवक आहे, जो गाड आहे, तो जर चालू शकत नसेल तर याला जबाबदार कोण?
आणि तसंही सध्या डॉमिनेटिंग पॉलिसी वर सध्या महाराष्ट्रामध्ये कदाचित या सरकारमध्ये काम करतंय असं वाटतं का? या सगळ्या गोष्टीचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि या लोकांकडं तशी मंत्रीपद नसल्यामुळं महाराष्ट्रामध्ये तुफान चर्चा सुरू आहे की या लोकांकडं मंत्री असून सुद्धा PA नाहीत, दुर्दैव आहे.